मान्यवर आणि इथे जमलेले समस्त नागरिक, आज हा एक खूप आगळा वेगळा असा कार्यक्रम आहे. आज मला वाटतं मी माझ्या 5 वर्षाच्या कारकिर्दीत असा कार्यक्रम कोणताही अटेंड केला नाही. मॅडमचा मला एकदा फोन आला, त्यांनी विधवा हळदी कुंकाचा माझ्याकडे प्रस्ताव ठेवला होता, पण तो कार्यक्रम काही कारणास्तव मला अटेंड करता आला नाही. त्याची खरंच आज खंत वाटते आणि हा एक चांगला उपक्रम त्यांनी हाती घेतलाय आणि तो पार पाडण्यासाठी त्या झटतायत हे बघून खरंच आम्हाला एक वेगळं म्हणजे फिलिंग येतं ह्याच्याबद्दल. आणि CHAKRABHEDI FOUNDATION जे आहे ते विधवा महिलांसाठी खूप चांगलं काम कार्य करतंय. जर त्यांना त्यांच्या ह्याच्यात वैदेही मॅडम असतील आणि त्यांची अख्खी टीम असेल, त्यांना त्यांच्या पुढच्या जो काही त्यांचा एक मानस आहे ठरलेला, त्याच्यासाठी कोणत्याही प्रकारचा जर त्यांना आमच्याकडून जर कोणतीही गरज वाटत असेल किंवा जर असं काही असेल की बाबा आमच्याकडनं एखादं काम होऊ शकतं, तर त्यांनी नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करावं ह्याच्यानंतर सुद्धा आणि आता सुद्धा. तर मी ह्या कार्यक्रमासाठी आणि खासकर चौगुले सरांसाठी एक असं व्यक्तिमत्व म्हणजे मिळणं फार कठीण अवघड आहे की अशी एक रूम का होईना पण देणं म्हणजे एक इंचभर जागा हल्ली कोण देत नाही, त्याच्यावरून भानगडी असतात भावाभावांमध्ये किंवा असे बरेचसे प्रकार मी बघते आजकाल. पण असं एक व्यक्तिमत्व आत्ता दानशूर व्यक्तिमत्व म्हणता येईल अशा माणसाला की आज समाजात ते उपस्थित आहेत, तर आपल्यासाठी एक चांगली एक पर्वणी आहे ती. तर मी ह्या कार्यक्रमासाठी वैदेही मॅडमना खूप शुभेच्छा देते आणि त्यांनी कधीही आम्हाला येऊन भेटावं. जर आमच्याकडनं एखादं काम त्यांच्यासाठी होणार असेल किंवा अशा महिलांसाठी होणार असेल तर आम्ही नक्की मदत करू. आणि एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.